दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीसला पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना गुप्त बातमीदारामार्फत केडगाव बायपास रोडलगत असलेल्या अनुराज टायर या गोडाऊनमध्ये अवैधरित्या टँकरमधून व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी हरीश भोये, अनंत सालगुडे आणि पोलीस अंमलदार हृदय घोडके, दीपक घाटकर, बिरप्पा करमल, राहुल द्वारके, श्यामसुंदर जाधव, भीमराज खरसे, राहुल डोके, बाळासाहेब नागरगोजे, सोमनाथ सांबरे, सतीश भवर, योगेश कर्डिले, प्रमोद जाधव, प्रशांत राठोड, चालक अर्जुन बडे, भगवान धुळे, अरुण मोरे अशांचे पथक नेमून बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. वरील नमूद पथकाने तात्काळ केडगाव बायपास रोडलगत असलेल्या पत्र्याच्या गोडाऊनमध्ये गॅस रिफिलिंग होत असल्याची खात्री झाल्यानं सदर ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग करत असलेल्या इसमांना ताब्यात घेतले. कृष्णा मधुकर दहिफळे, आदित्य सुनील पवार, विश्वास त्र्यंबक शिंदे, जनातुल शेख आणि राजू साबळे यांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यातील इसमांना ते रिफिलिंग करत असलेल्या कामाबद्दल परवाना काय आहे काय याबाबत विचारपूस करता त्यांनी आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याचं सांगून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता एच पी गॅस टँकरमधून जुगाड करून व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये भरत असल्याचे सांगितले. पथकानं घटना ठिकाणचा पंचांसमक्ष पंचनामा करून आठ लाख छत्तीस हजार तीनशे एकोणचाळीस रुपये किमतीचे एच पी कंपनीचा गॅस, सतरा टन गॅस, तीस लाख रुपये किमतीचे टँकर, साठ हजार रुपये किमतीचा भारत गॅस कंपनीच्या वीस रिकाम्या टाक्या, बावीस हजार पाचशे रुपये किमतीचा भारत गॅस कंपनीच्या पाच भरलेल्या गॅस टाक्या, दोन लाख रुपये किमतीचा एक छोटा हत्ती टेम्पो, पाचशे रुपये किमतीचा एक ॲडजस्टेबल लोखंडी पाना, पाच हजार रुपये किमतीचा एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा, दोन हजार रुपये किमतीचा गॅस भरण्यासाठी वापरले जाणारे पाच पाईप असलेले नोझल असा एकूण एक्केचाळीस लाख सव्वीस हजार तीनशे एकोणचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. ताब्यात घेतलेल्या आरोपींनी शासनाचा कोणत्याही प्रकारचा परवाना न घेता बेकायदेशीररित्या स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता एच पी कंपनीचा गॅस टँकरमधून भारत गॅस कंपनीच्या व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करताना ज्वलनशील पदार्थांबाबत पुरेशी काळजी न घेता स्वतःच्या आणि इतरांच्या जीवितास धोका होईल अशा धोकादायक पद्धतीने रिफिलिंग करताना मिळून आले आहेत. ताब्यातील आरोपींविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहेत.